राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे. या मुख्य कार्यालयामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरच्या ग्रामीण भागातल्या महिला भगिनी त्यांच्या तक्रारी घेऊन येऊ शकत नाही, म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेल्या साडेतीन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणी घेण्यात आलेल्या आहेत. आयोग आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत त्या जनसुनावणीमध्ये त्या जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या काही तक्रारी असतील त्या जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन त्या तक्रारींची नोंद करतात. आज आपण पाहताय माझ्या समवेत जिल्हाधिकारी असेल, आमदार साहेब आहेत, बाकीचे त्यांचे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, विधी सेवा प्राधिकरण सुद्धा, म्हणजे जर कोर्टातल्या काही महिला भगिनींच्या केसेस असतील तर त्यासाठी विधी सेवा प्राधिकरण सुद्धा असेल, समुपदेशक आहे, वन स्टॉप सेंटर्स आहेत, आमचे संरक्षण अधिकारी आहेत, हे सर्वजण एकत्रित एका व्यासपीठावरती येतात आणि मोठ्या प्रमाणातल्या तक्रारींचा ओघ असल्यामुळे एका पॅनलवरती आम्ही ते प्रश्न दिवसभरात मांडू शकणार नाही, सोडू शकणार नाहीत, म्हणून चार वेगवेगळ्या पद्धतीचे पॅनल या ठिकाणी केलेले आहेत. त्या पॅनलवरती संबंधित अधिकारी आहेत, जेणेकरून या सगळ्या प्रश्नांचा न्यायनिवाडा जागच्या जागी करता येईल. अनेक प्रश्न हे प्रलंबित असतात, कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट असतात, पण या प्रश्नांमध्ये चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करत या तक्रारदार महिलांना न्याय देणं ही भूमिका राज्य महिला आयोगाच्या वतीनं मांडली जाते. आज मोठ्या प्रमाणात तक्रारदार या ठिकाणी आलेले आहेत. शेवटची तक्रारदार व्यक्ती जाईपर्यंत आमचे पॅनलचे सर्व अधिकारी सर्व पॅनलवरती माझ्या सहित उपस्थित असतील. यामध्ये आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांमध्ये ज्या घटना घडतात, म्हणजे एकीकडे कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करत असतं, सर्वात कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्या कठोर कायद्यांमधून पळवाटा काढण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्यामधूनच आपण करत असतो. गर्भनिधन चाचणी असेल, बालविवाह असेल, हुंडाबळी असेल, याच्या विरोधातले कायदे आहेत, तरी सुद्धा हे कायदे मोडण्याचा कल हा मोठ्या प्रमाणात असतो. आजही पीसीपीएनडीटी ऍक्ट नुसार गर्भनिधन चाचणीची अंमलबजावणी होणं फार गरजेचं असताना सुद्धा आजही मोठ्या प्रमाणात मुलींचं प्रमाण कमी होत चाललंय, हे दुर्दैवी गोष्ट आहे. या सगळ्यांमध्ये खरं तर ए आयच्या जमान्यामध्ये आपण सगळेजण वावरतोय, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये असताना सुद्धा आजही मुलीचा जन्म नको म्हणून गर्भात वाढणाऱ्या मुलीची हत्या करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून अबॉर्शन सुद्धा केले जातात. पण याच्यासाठी कायदा आहे. आपल्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जर गर्भनिधन चाचणी झाली नाही तर शेजारच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जाऊन पालकांचा कल असतो की चाचणी करणं आणि मुलीचा गर्भ असेल तर अगोदरच तो गर्भ पाडणं. त्याच्यामुळे मला आवर्जून सांगायचे, बालविवाह देखील मोठ्या प्रमाणात होतात. ग्रामीण भागामध्ये बालविवाह होत असताना अठरा वर्षाचा दाखला या जन्म दाखल्यामध्ये सुद्धा मुलीच्या खाडाखोड केली जाते, फेरबदल केले जातात आणि एक वर्ष दीड वर्षांनी ते अठरा वर्ष दाखवण्याचा प्रयत्न पालकांकडून केला जातो. मला आवर्जून समाजाला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, खरं तर कायदे जे बनवले ते आपल्यासाठी बनवले, आपल्या संरक्षणासाठी बनवले, आपल्याला उत्तम आयुष्य जगता यावं यासाठी बनवले. निरोगी, उत्तम आणि संरक्षणमय असं चांगल्या सुस्थितीतल्या वातावरणामध्ये आपण आपलं आयुष्य जगावं यासाठी ते कायदे आहेत. पण कायदा मोडण्याकडे जर आपला कल जास्त राहत असेल तर खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आहे, त्याचे आत्मचिंतन होणं गरजेचं आहे. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची भूमिका ही प्रशासनाची आहे, पण त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. आज सकाळच्या सत्रामध्ये आमची जनसुनावणी आहे, दुपारच्या सत्रामध्ये आमचं वन स्टॉप सेंटर, भरोसा सेल या सगळ्यांना व्हिजिट आहे. त्यानंतर बऱ्याचशा केसेस अशा आहेत की ज्या मग ते गंगापूरच्या भागातली केस असेल तिथं व्हिजिट आहे आणि अशा अनेक केसेस आहेत त्या ठिकाणच्या व्हिजिट आणि काही केसेस आहेत त्यांना या ठिकाणी सुद्धा एकत्रित न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करतो. त्याच्यामुळे आयोगाच्या माध्यमातून तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन महिलांना न्याय देण्याची भूमिका ही आम्ही आमच्या माध्यमातून घेतो. याच्यामध्ये मला आपल्या माध्यमातून यापूर्वी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फार सविस्तर दिलेली आहेत, पण तरी सुद्धा मला आवर्जून सांगायचं आहे, सहा अकरा दोन हजार चोवीस ला एकाच कुटुंबातल्या नंदेची भाऊजाईच्या विरोधात आणि भाऊजाईची नंदेच्या विरोधात तक्रार ही आयोगाला आली होती. सात तारखेला आम्ही त्या दोन्ही तक्रारी संबंधित पोलीस स्टेशन म्हणजे बावधन पोलीस स्टेशनला पाठवल्या, त्याच्यावरती एफ आय आर दाखल झाल्या. आणि मी यापूर्वी मनोगतामध्ये सांगितलं की आयोगाची भूमिका असते आणि माझ्या अगोदर पोलीस उपायुक्तांनी देखील सांगितलं की कोणत्याही कुटुंबातली तक्रार आली तर ती सामोपचाराने, समुपदेशाने मिटवणं याकडे आमचा कल असतो, कारण की कुटुंब हा समाजाचा पाया आहे आणि कुटुंब एकत्रित करण्यासाठी त्यांच्यामध्ये समेट घडवून आणणं, कुटुंबाची चर्चा करणं, संवाद घडवून आणणं, त्यांच्यामधले गैरसमज दूर करणं यासाठी खऱ्या अर्थानं कायद्याच्या तरतुदीमधले तीन काउन्सिलिंग होणं हे फार गरजेचं असतं आणि हा नियम नियमावली पद्धतीने हे भरोसा सेल काम करत असतं. त्याच्यामुळे या प्रक्रियेमध्ये सुद्धा त्या पद्धतीने कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या माध्यमातून झाला होता. पण याच्यामध्ये चार्जशीट दाखल करत असताना पोलिसांकडून जी दिरंगाई झाली त्याच्यासाठी मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पत्र पाठवून यामध्ये दिरंगाई कोणामुळे झाली याची चौकशी व्हावी असं पत्र हे मुख्यमंत्री महोदयांना दिलं. मला बऱ्याच वेळा असं वाटतं, आता आम्ही या जिल्ह्यामध्ये आलो तर इथलं जे भरोसा सेल असेल, ते महिला केंद्र असतात, तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतो की हे आयोग आहे. खरं तर त्या तक्रारी त्यांनी स्थानिक पातळीवरती केलेल्या आहेत आणि माझ्या माहितीनुसार, माझ्या आयोगाने दिलेल्या माहितीनुसार परिणय फुकेंच्या संदर्भातली कोणतीही तक्रार आयोगाला नव्हती. पण तरी सुद्धा प्रसार माध्यमांमधून आम्हाला जो व्हिडिओ प्राप्त झाला गेल्या चार पाच दिवसापूर्वी, त्याच्यावरती सुद्धा आम्ही पत्र लिहून नागपूर आयुक्तांना पाठवलंय आणि पोलीस आयुक्तांना सांगितलंय की या संदर्भामध्ये आपण काय केलंय ते आम्हाला कळवावं. माझ्या आयोग कार्यालयामधूनही संबंधित पीडित महिलेचा जो नंबर होता त्याच्यावरती चार ते पाच वेळा कॉल केला गेला, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की ज्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या नाहीयेत त्या आमच्या आम्हाला माहिती असण्याचं कारण नाही. पण म्हणून मला आवर्जून सांगायचं, ज्या तक्रारदारांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या आपण विभागाकडे करतो तर त्यांचा पाठपुरावा जरूर करा. तुम्हाला न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे, त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत, कटिबद्ध आहोत. हा पाठपुरावा करत असताना जर भरोसा सेलकडून झाला नाही, विधी सेवा प्राधिकरणाकडून झाला नाही, पोलीस विभागाकडून झाला नाही, कौटुंबिक न्यायालय संरक्षण कायद्याच्या माध्यमातून कोर्टातून झाला नाही, तर आयोग तुमच्या पाठीशी आहे. मी पहिल्यांदाच तुमच्याकडे आले, पहिल्यांदाच जनसुनावणी घ्यायला मी तुमच्याकडे आलेले आहे. मला असं वाटत नाही आमच्याकडे ज्या तक्रारी येतात त्याच्यामध्ये आम्ही त्या तक्रारी ह्या संबंधित आयोगाची कार्यकक्षा ही ठरलेली आहे. म्हणून मी सुरुवातीला आणि परत परत सांगते, कोणती तक्रार देताना तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला द्यावी, स्थानिक पोलीस स्टेशन नंतर ती भरोसा सेलकडे जाती, कौटुंबिक संरक्षण न्यायालयात जाती आणि या सगळ्यांनी कोणतीही भूमिका पार पाडली नाही, तुम्हाला न्याय दिला नाही, दाद दिला नाही, तर तुम्ही आयोगाकडे तक्रार करू शकता. आणि या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना ज्या तक्रारी आमच्याकडे येतात त्या तक्रारी आम्ही हा विधी सेवा प्राधिकरण असेल, समुपदेशन केंद्र असेल, या सगळ्यांकडे आम्ही त्या पाठवत असतो. आणि मी वारंवार तुम्हाला हे सांगेल, कुटुंब हा समाजाचा पाया आहे. कोणतीही तक्रार कुटुंबाच्या संदर्भातली आली तर एकदम शेवटची आणि टोकाची भूमिका घेता येत नाही. तीन वेळा काउन्सिलिंग होणं, मग अगदी घटस्फोटाच्या केसमध्ये जरी तुम्ही कोर्टात गेला तरी तुमचं काउन्सिलिंग हे कंपल्सरी व्हावंच लागतं. त्यावेळेस सुद्धा कुटुंबाचं काउन्सिलिंग करून नंतर त्या संबंधित व्यक्तींना परत एकदा विचारलं जातं की अजूनही तुम्हाला तुमच्या निर्णयावरती ठाम आहात का, आजही तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे का? कारण की शेवटी न्याय प्रक्रिया जी आहे ती कुटुंब एकत्र करण्यावरती भर देत असते. कोणतंही कुटुंब तोडणं हे काम नाही, जोडणं हे काम आहे. त्याच्यामुळे सातत्याने ते काउन्सिलिंग करणं, कदाचित पहिल्या काउन्सिलिंग मध्ये नसेल, दुसऱ्या काउन्सिलिंग मध्ये नसेल, पण कधी कधी तिसऱ्या काउन्सिलिंग मध्ये गैरसमज दूर होतात आणि कुटुंब एकत्र येतात. अशा जवळजवळ नव्वद टक्के केसेस आमच्याकडे आहेत की आम्ही कुटुंबाच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. मला आजही खात्री आहे, जिथे जिथे आम्ही या जनसुनावणीला जातो तिथे तिथे आमच्याकडे ह्या केसेस सॉल्व्ह झालेला आमच्या संबंधित विभागाकडून जेव्हा येतात तेव्हा आम्ही त्यांचा सन्मान करत असतो, सत्कार करत असतो, यासाठी की हे उदाहरण आदर्श इतर नाही.
महिला पोलीस आणि जातावा.
आपल्या माहितीसाठी सांगते, माझ्या अगोदरच्या जेवढ्या आयोगाच्या अध्यक्ष होत्या आपण माहिती घ्यावी, त्या सगळ्या राजकीय पदावर असतानाच आयोगावरती होत्या. आपल्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे की तोपर्यंत एवढ्या तक्रारी येत नव्हत्या किंवा एवढ्या प्रमाणात तो कन्व्हिक्शन रेट असतो की त्या व्यक्तीला विश्वास वाटतो की मी तक्रार दिली तर आता नाही मिळेल. त्याच्यामुळे आता तक्रारदार महिलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढे येऊन मांडतात, ही आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. कारण की पूर्वी अन्याय सहन केला जात होता, आता त्या मांडण्याकडे एक कल आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं की आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो.
माजी माजी सदस्य आहेत.
आम्ही हे मान्य करतो की एकोणीसशे त्र्याण्णव रोजी आयोगाची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस त्या लोकसंख्येनुसार जेवढी पदं आयोगात होती तेवढीच पदं तीस वर्षानंतर सुद्धा आहेत. लोकसंख्या वाढली, विकृती वाढली, मानसिक विकृती बरोबर अनेक प्रश्न वाढले, पण आयोगामध्ये असलेली पदांची संख्या मात्र तीस वर्षापूर्वी जेवढी होती तेवढीच आज तागायत आहे. त्याच्यामुळे साहजिकच याच्यासाठी माझ्या सेक्रेटरी असतील किंवा माझे प्रशासकीय अधिकारी, आयोग म्हणजे rupali chakankar नाही, आयोग म्हणजे प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा माझ्या समवेत काम करतात. माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे आणि ही कार्यप्रणाली वाढवून घेत असताना केवळ एका गोष्टीत कार्यप्रणाली मांडली तर लगेच त्याच्यासाठी जागा वाढून मिळत नाही. शासकीय यंत्रणेमधून जाणारी बाब आहे, त्याच्यामुळे याच्यासाठीची प्रोसेस आहे ती प्रोसेस आम्ही पूर्ण करू.
आपण आपण
नाही, मला विषय माहित नाहीये, मी माहिती घेते. मला एका गोष्टीचं मनापासून कौतुक वाटतं की ज्या वेळेस आयोगाची, आता जसं आपण सांगितलं आयोगाची तक्रार आयोगाकडेच आहे, किंवा ज्या पद्धतीने आयोगावरती बोललं जातं, आयोगाकडेच मागणी केली जाते, आयोगाने न्याय दिला पाहिजे असं विरोधकांना वाटतं, तर हा विरोधकांचा आयोगावरती असलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे या विश्वासाच्या माध्यमातूनच त्यांना सातत्याने वाटतं की कोणतीही घटना घडू दे, आयोग पाहिजे. खरं तर प्रत्येकाचे विभाग वेगळे आहेत, आपण पाहत आहे प्रत्येक विभागाचे अधिकारी इथं बसलेले आहेत, प्रत्येकाचं कामकाज वेगवेगळे, आयोगाची कार्यप्रणाली वेगळी आहे, आयोगाच्या कार्यक्षेत्र ठरलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये पण प्रत्येक काम आयोगानेच करावं असं जेव्हा टीकाकारांना वाटतं की आमच्या कामाची पावती आहे, त्यांचा तो विश्वास आहे.
नाही, आयोगावर विश्वास आहे, परंतु
याच्यामध्ये बऱ्याचशा तक्रारी या मला आवर्जून सांगायचं की एक गोष्ट, पहिल्यांदाच असं होतं की जिल्हाधिकारी असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, पोलीस उपायुक्त असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सगळे एका व्यासपीठावरती असतात आणि हा खुला जनता दरबार आहे, ही जनसुनावणी आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये अगदी आलेल्या काही केसेसमध्ये मी सांगले ऍडमिशनसाठी सुद्धा आलेले आहेत, काही जागेच्या संदर्भातले भावकीमधले, मला तेच सांगायचंय, काही बऱ्याच केसेस ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असतात, पण तरी सुद्धा एकदा जाऊन आपण आयोगाला भेटावं ही त्यांची मानसिकता असते. कारण आपण मुंबईत जाऊ शकणार नाही, पण आयोग आपल्या जिल्ह्यात आले, तालुक्यात आले, तर किमान आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून सुद्धा आलेल्या तक्रारी असतात. बऱ्याच वेळा डीव्ही मेंटेनन्सचे केसेस मोठ्या प्रमाणात असतात, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात आणि सायबरच्या संदर्भातल्या, तर वाढती गुन्हेगारी या सायबरच्या संदर्भात झालेली फसवणूक असेल, पैशांची फसवणूक असेल, या संदर्भात सुद्धा आलेल्या तक्रारी या मोठ्या प्रमाणात.